तर नमस्कार मंडळी, VG Vlogs या मराठी चॅनलवरती खूप खूप तुमचं स्वागत आहे. आणि की आता आपल्याकडे गौराई मातेचं आगमन होणार आहे आज. तर आम्ही आज चाललो आहे गौराई मातेच्या आगमनाला. सगळ्या महिला मंडळ आहेत, नाही सॉरी, महिला मंडळ गौर घेऊन आलेली आहे. आणि आता आपण बघूयात की तिकडेची काय परिस्थिती आहे. बघूयात आपण तिकडे गेल्यानंतर. अजून आमची गौराबाई आलेली नाही आहे, तर आम्ही चाललोय आता गौराई आणायला. आम्हाला खूप उशीर झाला आहे,
चप्पल घालून कोण जातो?
तर
असू दे, मी काय घेणार नाही. नाही, नको.
बघूयात जर आपण खाली गेल्यानंतर.
अही हाय, तू का नाही गेली?
जातोय आम्ही आता खाली. आमची वाट बघा तुम्ही, बघा कसली मस्त वाट आहे आमची इकडची, तुम्हाला पण दाखवतो. होय काले, सावकाश नाही तर धडपडशील.
गाणी बोलायची चल जाऊ.
कुठली गाणी बोलशील तू? तुला माहिती आहे गाणी बोलता येतात?
नाणी बोलायची पी वाले पी वाले कसं.
पी वाले पी वाले पी वाले ठसे गो पी वाले ठसे. पुढे काय?
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग माहेर दिसे,
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग माहेर दिसे. पुढे
माहेर नवे काय तर हाय, माहेर नवे घर सोनार वाडा ग सोनार.
काले येताना येताना बोलायचं हा तुला. हा काय, हे आमची वाट आहे इकडची.
असं हाय काहीतरी.
आम्हाला ह्या दरवर्षी आम्ही साफ करतो, पण आम्हाला काय साफ ह्या वर्षी काय साफ करता नाही आला.
मुंबईकर येऊन फक्त ब्लॉग बनवतात, साफ पण नाही करत.
यावर्षी उशीर झाला आम्हाला यायला, तर मग त्याच्यामुळे आम्हाला साफ नाही करता आली.
त्यासाठी जरा नाव.
पण दरवर्षी आम्ही खूप आठवणीने साफ करतो. असू दे, पुढच्या वर्षी आम्ही परत साफ करू. या वर्षी जरा नाही करता आली साफ, पुढच्या वर्षी आठवणीने नक्की साफ करणार. बघू आता. आमचे मुंबईकर सगळ्या काही येत नाहीत, त्यांचे सुद्धा काय कामाची अडचणी असतात, तर त्याच्यामुळे त्यांना यायला नाही जमत. परंतु ठीक आहे, यावर्षी नाही करता आलं, पण पुढच्या वर्षी आम्ही नक्की ही वाट साफ करायचा प्रयत्न करणार आहोत. आणि इकडे आमचे कॅमेरामॅन तुषार वारणकर, मस्त फोटोशूट चाललाय भाई, तुम्ही पण बघा, मस्त फोटोशूट चाललेला आहे इकडे. थोडा पुढे जातो, अजून कॅमेरा हलतोय इकडे. हे सायुरी, सायुरी मार, सूर मार, सूर मार,
पाय जातोय खाली.
सूर मार. इकडे आमचे कॅमेरामॅन तुषार वारणकर सोबत गौराई मातेचं पूजन चाललेलं आहे.
काय घेऊन यायचं आहे?
काय करू? काय पण तुम्ही बोला.
काय मला इंटरेस्ट नाही त्यांच्यात.
अहो त्या चिरड्याला लावा. हा तिथे लावला. अहो त्या चिरड्याला लावा. हा तिथे लावला.
हे कार्टून, हे कार्टून, कार्टून.
काय करू नाही बोलत तर कसं करू विचार? पहिलं काय करू विचार?
पांढरा परकर घातला आहे, खाली सोडला नाही.
मग काय करू?
तेवढा खाली सोडतात.
तिकडे झोपलेल्या वर. चला आता या. ए फोटो काढायचा आहे. ए ये राणी,
पूजा करा सगळ्यांनी. ए झालेलं आहे आता. तिथे नाही, खाली ना.
परत
हे थांब आधी इथे काढू.
हा, पहिला काढूया. तिथे उभी राहा, उभी राहा, चप्पल न काढ.
हिला नुसती कायली.
खाली उतर, उतर खाली.
इकडे महिला मंडळ हळदी कुंकवाचा कार्यक्रम चाललाय.
पाटीलवाडीतल्या बायका दिसल्या ना.
सवाशणी गौराई आणताना सवाशणी पुजतात, तर आपल्याकडे हे अशा पद्धतीचं सवाशणी पूजन चालू आहे. म्हणजे सवाशणीच पुजतात ना?
पोरी पण.
हं? असे एकमेकांना हळदी कुंकू लावतात ते. जसं नवीन नवरी जेव्हा घरी येते तेव्हा आपण कसं एकमेकांना हळदी कुंकू लावतो, तसंच हा प्रकारची एक पद्धत आहे.
थांब, तो पहिला ग्रुप
जसं की एक कोणीतरी आपल्याकडे नवीन येतं आणि आपण त्याला हळदी कुंकू लावतो, तसं ते हळदी कुंकू लावलेलं आहे.
उभी राहा समोर जरा आता.
ए रिया, ये ग्रुप फोटो.
आमचा जरा कॅमेरामॅनची लगबग चालली, तुम्ही पण बघा. कॅमेरामॅन आमचा जरा फोटो काढायला जरा गडबड चालली त्यांची. दादा, आपलं पहिलं जेव्हा गाणं येईल, सांभाळून, आपलं जेव्हा पहिलं गाणं येईल तेव्हा आपण नवीन कॅमेरातून पहिलं शूट करायचं काय. इकडे त्यांची जरा लगबग चाललेली आहे.
ये, ये, पुढे ये. तो अर्धा दिसण्यापेक्षा पूर्ण दिस. हा ये अजून परीच्या बाजूला उभा राहा. साड्या नीट करा.
हाय हाय, काय त्या कॅमेरामॅनच्या आदा. हा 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 हा.
चीज.
साहिल, माझा फोन दे ना.
अरे आबा.
फक्त नारळ देऊ ना, बाकी काय?
हो, नारळ दे आणि पाच तुकडे ठेव.
काय बोलायचं वगैरे काय नाही.
मला तुम्ही फोटो नाही दिले.
म्हणत.
तुम्ही फोटो देत काय?
असं म्हणतो काय बोलायचं सांगायचं?
काय माझं
गौराबाई हाय, काय चुकी झाली माफ कर, पोरा बाळांना
काढलास का? मी काढते.
वर्षाचा नारळ आहे.
ठेव, सुखाचे दिवस त्यांना सगळ्यांना
सगळ्यांना सुखाची सांभाळ, काय इडा पिडा काय असेल ते घेऊन जा आणि कार्यक्रम व्यवस्थित होऊन दे आणि सर्वांना सुख शांती
आपण यायला पाहिजे. कॅमेरा नवीन आहे ना.
लाव की, लाव की, लाव.
लाभो. हो, पोरा बाळा लांब लांब असतात, त्यांना सर्वांना यश दे आणि त्यांची सुख समृद्धी, तुझा कृपा आशीर्वाद सर्वांवर असू दे.
नारळ दे आणि पाच तुकडे ठेव.
तुळशी नाही आणली ना?
नाही.
एक साइड घेतला.
नाही नाही, धडपड.
धडपडी आहे ती नुसती एक नंबर. कोण धडपडी आहे?
बघ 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 बघ, इकडे बाजू.
परी, परी धडपडी कोण आहे?
तुझा बाबांना फोटो दाखव, फोटो.
परी धडपडी कोण आहे?
परी बाजू बघ.
ही इकडे एक आणि हा एक, तिला हा सगळे हट्ट पुरवणारी ही जत्रा सगळी. आणि ही ह्या हे ना हट्ट करणारी माणसं.
ए, यांच्या हट्ट नाही पुरवणार नाही तर कुणाचे पुरवणार रे?
काय करायचा? पॉइंट आहे, पॉइंट आहे. दादा काय बोललास? परत एकदा बोल.
यांचे हट्ट नाही पुरवणार नाही तर कुणाचे पुरवणार?
काय असा कॅमेरामॅन अजून तुमच्यामध्ये कोणी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, असा कॅमेरा कोण असेल तर.
घरात उद्या नाही.
तुला काय बोलायचंय?
गौराई विराजमान व्हायला तयार आणि निघालेले आहेत.
ए साहिल, मम्मीचा फोटो काढ.
एक एक मिनिट. आमच्या गौराई गौराई निघालेल्या आहेत.
पुढे माणूस जराशी. बघ बघ बघ
महिला मंडळ, त्याच्यात आमचे 3 पुरुष मंडळ, फोटोग्राफर आणि एक लाईट ऑपरेटर.
बघ बघ बघ, इकडे बघा, इकडे बघा.
लाईट ऑपरेटरने हात बरोबर टाईमला ओपन केला, वरती केला नाही.
काकी इकडे बघ.
इकडे निघालेले आहेत आता सगळे.
चला
तर आता भेटूयात आपण डायरेक्ट चालताना.
गाणी बोला.
पी वाले पी वाले पी वाले ठसे, ओ पी वाले ठसे,
ही बघ, ही गाणं बोला नाही ते खेकडा बघ.
ग पी वाले ठसे,
पी वाले पी वाले पी वाले ठसे
वाले ठसे. वाजव का घंटी?
पी वाले ठसे. माय काय चांगला चुकला.
लेख दिली लेख भुकेली आली नाही आई भुकेली घरी जेवून आलो. डवल्या नदीवरून गवर बसून आली. भावाने बहीण दिली बहीण भुकेली आली. अरे बोलतच नाही.
आवाज दे ना.
बोला. डवल्या नदीवरून गवर बसून आली.
ढवल्या नदीवरून गवर बसून आली.
बापांनी लेक दिली, लेक भुकेली आली.
बापाने लेक दिली, लेक भुकेली आली.
नाही बाबा भुकेली, घरी जेवून आली.
नाही बाबा भुकेली, घरी जेवून आली.
डवल्या नदीवरून गवर बसून आली.
ढवळ्या नदीवरून गवर बसून आली.
गवर गेली.
गवर आपली पुढे आहे, गवर आपली पुढे आहे. कॅमेरामॅन कॅप्चर करतोय. तर
पी आले पी माझे माहेर दिसे ग माहेर.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे, हो माहेर दिसे.
माहेर सोनार वाडा ग सोनार.
गौराई म्हणे माझा सोनार वाडा, हो सोनार वाडा.
सोनार वाडा न तशी घडवा ग नशी घडवा.
सोनार वाडा न ताशी घडवा, हो न ताशी घडवा.
न जशी घडवा माझ्या नाकाच चढवा ग नाकाच चढवा.
न ताशी घडवा माझ्या नाकात चढवा, माझ्या नाकात चढवा.
पीवाले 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 ठसे, पीवाले ठसे.
पीवाले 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 ठसे, ओ पीवाले ठसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग दिसे.
गौराई म्हणे माझे माहेर दिसे ग माहेर दिसे.
माहेर म्हणे माझं सोनार वाडा सोनार.
इथे येऊन बाकीच्या इथे उभे राहा बाजूला. योगिता पुढे ये जरा. बस. साक्षी परीच्या मागे ये. काढला मी. तुला काय फ्लॅशवाला वाटला काय मी? रिया.
माहेरवाशीण गौरी घरी आलेली आहे. माहेरवाशिणीला घरी घेऊन आलास ना?
जॅकेट काढ, गरम व्हायला.
काकी
धर तुला
तिला कसला बाटायला काकी
फादर आले तुझे फादर.
चांगला उलट मग असं शास्त्र सोडलं तर जन्म आली ना बस. हा तर
आधी देवाशी ना, नंतर माळा दाखवायला जायचं ना.
हे घाल, घोंगडी घाल खाली. हे खाली ठेवा. वरती शेंडा आणि खाली मुंद. ही कोण आहे वहिनीच आहे ना, इकडे इकडे ठेवा.
बघ हा, बरोबर ना?
खाली बाबू आहे.
ताप कमी आलाय ना?
लाईट लावा पाहिजे का?
नाही.
लगेच देऊ ना?
वरती ठेवून द्यायचं ना फक्त.
लगेच हो, माळा काय लगेच ठेवायचं.
ये वरती. अजून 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 पुढे, अजून पुढे घ्या.
मागे
जा, हा आता घ्या.
वरती उचला, उचला वरती.
बस. काढू का?
बस ठेवून लगेच काढायची बाहेर. मग फोटो काढायला पाहिजे का वरती ठेवून? राहून दे. आता हा कट कर.
मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, बाबांनी आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन पण सांगितलेली की हे कशा पद्धतीनं बनवतात, त्याचं लाकूड कोणतं वापरतात आणि ते कसं बनवतात. तर यावर्षीसुद्धा आपले बाबा ते पुन्हा बनवतात आणि त्यांच्यासोबत आहेत आपले काका, ते त्यांना मदत करतायत आणि ते उत्तमरित्या एकदम परफेक्ट स्वतः ते मेसाचे काट्या काढून ते एकदम स्वतःच्या स्वतः बनवतात.
तोडलं ते? तोडलं ते?
नाद लागतो हो, नाद.
हां.
आबा. तर मित्रांनो, गौराई मातेचं आपलं आगमन झालेलं आहे आणि इकडे ह्या टेबलच्या जागेवरती आपली गौराई माता विराजमान होतील. आणि इकडे सध्या आमच्याकडे भारगीची भाजी निवडतात. भारगीचीच आहे ना ग?
नाही नाही, पालक भाजी.
कुठली?
पालेभाजी.
पालेभाजी पण कुठली? तिचं नाव बघ काय?
कुठली? ह्याची कुरडू.
ही का काकी निवडतात?
कौला.
ही का लागते?
नाही, माहेर वशील ना, तिला भाजी भाकरी लागते माहेरची.
हां, म्हणून ती ही भाजी निवडतात.
हा, तांदळाची भाकरी आणि पालेभाजी ही गावठी.
हां, तिचा नैवेद्य दाखवायचा.
हो, मग ते प्रथाच आहे पिढीन पिढीपासून.
ओके.
हो, एक जराशी एवढी असली तरी जमते, पण ती पाहिजेच. कुरडू, कौला, भेंडा त्याच्यात.
चूच सगळा लागतो. ह्याला सांगायचं म्हणजे काय सर्वच.
तू बोलत राहा.
भारगीची कुठं?
कुठली ही?
ही पालेभाजी, पालेभाजी ही आपली गावठी, गावची गावची ती.
कुठली आहे? पालेभाजी ना? वेगवेगळ्या आहेत ना कुठल्या? हम्म. सगळ्या शेजारच्या आहेत ना, इथल्याच आहेत ना?
हा कौला, हा हा कौला, कवळा बोलतात त्याला.
हम्म.
ही रताळी,
आणि ही काकी ही कुठली?
ही पालेभाजी, ही आपली गावठी,
कडू.
ही गावठी वाटी ना?
गावठी, हो गावठी.
हा हा कुठला बोललीस?
हा हा रताळी, हा
रताळाचा
ही रताली.
रताळीचा आणि हा लाजारू, ह्याला कवळा बोलतात.
कावळा.
लाजारू, लाजारू तो कवळा बोलतात.
लाजाळू हा.
किती तीन प्रकारच्या भाज्या असतात आता?
असतात बरेच, भेंडा, मिरची.
म्हणजे आता आपल्याकडे भेंडी हाय कुठे होती तुला
हा आहेत ना भेंडी, असतील, आणायला लागतील.
तरी शोधायला लागते.
नाही असतील इथं भेंडी.
आणि ही भारगीची भाजी नाही खायत?
नाही, गौरीला भारगीची भाजी नाही द्यायची.
मला भारगीच्या भाजीवर व्हिडिओ एक बघितलेला, तेव्हा सारखा आठवतो भारगीची भाजी.
भारगीची भाजी असेल आता, फुलं आली असतील.
नाही झाली आहेत भारगीची भाजी तर काय
भारंगीची ती.
नाही नाही, झाली, खाऊन झाली.
भारंगीची का भार
भारंगी ना?
भारंगी पानं झाली, आता फुलं खायची, फुलांची भाजी खातात आता.
हा तीच ती.
म्हणजे ते डांब्याची फुलं खातात तसा.
हो, फुलं खायची आता, फुलांची भाजी आता, आता झालं ते पानांचा गेला तो.
हे सगळा एकत्र केली.
नाही ते एकत्रच करायचं, निवडायची आहे ती.
हो नाही, निवडायचे निवडायचे. हा कौला, हा कुरडू, हा कुरडू,
हा कोरडू, हा कवला आणि ही रताळी.
हा कौला आणि हा कुरडू. ही रताळी, लाजाळू तोच कौला,
लाजाळू.
कावला म्हणजेच लाजाळू. ह्या लाजाळूला पहिले आपण कावळा म्हणतो.
लाजाळू.
त्याच्यातच ना?
हो, हा कुरडू
अगं मी त्याच्यात लाजाळू टाकला.
असू दे. हाय हे काय, हो हे बघ, मिक्सिंग करायची भाजी.
मिक्सच करायची भाजी.
आणि गौरीला माहेर वशीन ना, तिला ही भाजी, भाजीची म्हणजे प्रथा आहे ही पहिल्यापासून.
ओके.
हा
आपला विक्रम पण कावलाच आहे.
ए माझा मी जुना आहे.
ही आपण कसं म्हणतो, माहेरी चटणी भाकरी खाल्ली तरी मस्त वाटतो नाही, असं आपण नाही बोलतो.
हा हा.
मधीच बांध, मधल्याला, मधल्या कान्याला बांध, मधल्या कान्याला
हा ना, हा ना.
इकडनं दे, माझ्याकडनं दे रे.
बांध. एकच बांधा मागे, सोडायची नाही, एकच बांध.
बरोबर की नाही वहिनी?
केसरघाट नाही मारली.
Good evening.
तिकडे ती गाठ आहे.
केसरघाट नाही मारला पण अच्छा.
ती गाठ तिकडे आहे.
ठीक आहे, वर आधी हा वर घे.
हा, पकडले पकडले.
बरोबर आहे. हे घे बघ, बाय बघ, बरोबर आहे काय बघा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
मिऱ्या जराशा वरती घे थोड्याशा बघ.
कोण तुषार, साडी कमी पडली.
दहावाली पण.
हो,
मिऱ्या जास्त आहेत.
बाबर येई.
माझा किती 12?
मिऱ्या कमी पडली. नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. उंचीला कमी आहे. या, खरं आहे का?
बांधू की नको?
थोडीशी वर घे साडी. अहो, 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 खुशीची हे दिसतंय.
इकडे इथे प्लेन येते की निळ्या मारतो आपण?
नाही, बरोबर आहे.
ते दागिने बिगिने घातलं नंतर ते.
ते होईल, दागिने बिगिने वेणी बिणी घातले की बरोबर
ठीक आहे, पदर.
वेणी वेणी आणले मी वेणी.
येईल.
ती हे कर रे.
ही जरा अशी सार अशी.
तो सरळ करा हा.
तिकडे नाही, पाठीमागे नाही.
गाडी पुढे येते कुठं?
हे पदर पदर.
आम्ही वाट बघतो गाडी येते कधी.
ए दीपा,
हो.
अगं मग आणले दोन तरी.
बंद केला नाही.